मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात ALFAAZ TIMES Marathi. आज आपण आलो मांढरदेवी गडावर. या काळूबाईची जत्रा आज पौष पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमेनिमित्त भव्य स्वरूपात अशी भरते. या ठिकाणी आपण पाहताय की महाराष्ट्रातूनच नव्हे तर बाहेरील राज्यातून या ठिकाणी भाविकांची भरपूर अशी गर्दी होत असते आणि आपण पाहत आहात या कोणती दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासन आणि या ठिकाणच्या ट्रस्टनी सुंदर असे नियोजन केलेले आहे. पाहत आहात या ठिकाणी भाविकांची भरपूर अशी गर्दी झालेली आहे आणि या गर्दीचे योग्य असे नियोजन आपणास पाहायला मिळत आहे. ALFAAZ TIMES साठी किरण आंबिके.
आज यात्रेचा मुख्य दिवस. काल रात्री देवीची पालखी ग्रामदैवत काळभैरवनाथ इथून रात्री बारा वाजता येते. इथं रात्री बारा वाजता आरती येते होते आणि त्याच्यानंतर मुख्य यात्रेला प्रारंभ होतो. पहाटे मुख्य न्यायाधीश यांच्या हस्ते देवीची शासकीय महापूजा झाली, तदनंतर मुख्य यात्रेला प्रारंभ होतो. लाखो भाविक आज दर्शनासाठी इथे येत आहेत. आज शाकंभरी पौर्णिमा यात्रेचा मुख्य दिवस. याच दिवशी देवीनं रत्नासूर आणि लाख्यासूर या दोन्ही राक्षसांचा वध केला. पाच ऋषीमुनींना देवीची तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येतून देवीची उत्पत्ती झालेली आहे. मांढरदेवी काळेश्वरी या देवी नावानं प्रसिद्ध आहे. काळ इति ईश्वरी असं देवीचा विभ्रंश आहे. काळेश्वरी या नावाने देवी अनेक लोकात भागात प्रसिद्ध आहे. काळूबाई, मांढरची आई, डोंगरची आई अशा अनेक नावाने देवी भाविकांमध्ये प्रसिद्ध आहे.
अहमदनगर, पुणा, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूर, मुंबई या भागातून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातून लोक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. लाखो भाविक आज मांढरगडावर दाखल झालेले आहेत आणि प्रशासनाच्या ट्रस्टच्या उत्तम नियोजनामुळे लाखो भाविकांचं दर्शन अतिशय व्यवस्थित होत आहे. तरी भाविकांना दर्शन व्यवस्थित शांततेत घ्यावं हीच मी भाविकांना आवाहन करतो.